नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पुढील महत्वाच्या टॉपिकला सुरुवात करणार आहोत, ज्याचं नाव ज्याचं नाव आहे कर्ता. नाव टाका मित्रांनो, पटकन नाव टाकायचं आहे कर्ता. अतिशय महत्वाचा टॉपिक आहे. अगोदर आपण याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये क्रियापद शिकलो, आता शिकणार आहोत कर्ता. तर कर्त्याची व्याख्या लिहून घ्यायची मित्रांनो. व्याख्या तुमच्या स्क्रीनवर दिलेली आहे. काय लिहिलेलं आहे मित्रांनो? लिहिलेलं आहे की एखाद्या वाक्यामध्ये घडणारी क्रिया ज्याच्याकडून घडली जात असेल तो घटक म्हणजेच कर्ता होय. व्याख्या अगदी सोपी आहे आणि कर्ता ओळखण्याची अगदी सोपी पद्धत आहे मित्रांनो. काही क्षणात तुम्हाला समजून जाईल. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. पहिला प्रश्न नीट समजून घ्या आणि ज्यांच्याकडे नोट्स आहे त्यांनी पटापट उत्तरे सुद्धा द्या. ठीक आहे. पहिला प्रश्न काय आला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न आहे, आकाश नेहमी भाजीपाला विकतो. आकाश नेहमी भाजीपाला विकतो याच्यातील कर्ता ओळखायचा आहे, क्रियापद नाही. मागील लेक्चर मध्ये तुम्हाला क्रियापद सांगितलं होतं, तुम्ही पटापट उत्तर दिले, खूप छान उत्तर दिले मित्रांनो. आता ओळखायचं आहे कर्ता. प्रश्न आहे आकाश नेहमी भाजीपाला विकतो. आता पटकन प्रश्न लिहून घेऊयात आपण, कशा प्रकारे ओळखला तो बघा. प्रश्न आहे आकाश नेहमी भाजीपाला विकतो. आकाश नेहमी भाजीपाला विकतो हे हे काय झालं? हे एक प्रकरण मधले आपलं जे कर्ता प्रकरण चालू आहे त्यातील हे एक व्याख्या झालेली म्हणजे वाक्य झालेले आहे. आणि व्याख्या काय दिली होती? एखादी क्रिया घडणारा सगळ्यात महत्वाचा घटक, म्हणजे सगळ्यात महत्वाचा घटक आहे ज्याच्याकडून ती क्रिया घडली जाते त्याला कशा प्रकारे ओळखायचं हे समजून घ्या. तुम्हाला शिकवलं होतं क्रियापद ओळखणे. क्रियापद काय असतं मित्रांनो? एखाद्या वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला, अर्थ पूर्ण करणारा शब्द कोण झाला? क्रियापद. म्हणजे विकतो. आकाश नेहमी भाजीपाला याच्यावरून काही संबंध नाही, पण विकतो हा एखाद्याला महत्वाची क्रिया म्हणजे अर्थ पूर्ण करणारा शब्द. मग विकतो हा क्रियापद झाला मित्रांनो. याच्यातील मूळ घटक ओळखायचा आहे. मूळ घटक कसा ओळखायचा बघा. विकतो काय झाला मित्रांनो? विकतो झालं क्रियापद. क्रियापद पहिलं उदाहरण आहे, नीट समजून घ्या, नंतर आपण पटापट प्रॅक्टिस करणार आहोत. ठीक आहे. विकतो काय झालं? मूळ घटक झालं, आपलं क्रियापद झालं. याच्यातील मूळ घटक ओळखायचा मित्रांनो. मूळ घटक काय? विक. काय? विक. विक हा काय मूळ घटक येईल. विक हे काय झालं? मूळ घटक झाला मित्रांनो. मूळ घटक मूळ घटक झाला. आता याला मूळ घटकाला फक्त काय लिहायचं मित्रांनो? फक्त नारा प्रत्यय लावा. काय प्रत्यय लावा? नारा. म्हणजेच काय? विक नारा. जेव्हा आपण विकणारा आणि पुढे प्रश्न विचारून घ्या, विकणारा कोण? ठीक आहे, विकणारा पुढे प्रश्न लावायचा आहे. प्रश्न कसं येणार मग हे मित्रांनो? विक विकणारा कोण?
व्हेरी गुड. बघा अजून मी पोहोचला पण नाही, अजून सांगितलं पण नाही उत्तर कसं निघेल, तर या विद्यार्थ्याने उत्तर दिलेले. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान अभ्यास चालू तुमचा सर्वांचा, सर्वांचं योग्य उत्तर आलेले सर्वांसाठी व्हेरी गुड. बघा काय आहे, आकाश नेहमी भाजीपाला विकतो, तर आपण प्रश्न काय विचारला, विकणारा कोण? विकणारा कोण आहे? तर विकणारा आहे मित्रांनो आकाश. काय आहे? आकाश. तर मित्रांनो आकाश काय येणार आहे? आकाश येणार आहे वाक्यातील कर्ता, म्हणजेच मुख्य घटक जो सर्वात महत्वाची भूमिका बजावतो कशामध्ये? वाक्यामध्ये. ठीक आहे, काही कर्ता. ठीक आहे, प्रश्न काय होता? आकाश नेहमी भाजीपाला विकतो याच्यातील कर्ता ओळखायचा होता आणि कर्ता कशा प्रकारे ओळखला जातो? मूळ घटक ओळखला जातो. तुमचं प्रॅक्टिस होईल तसं तुम्ही काही क्षणात ओळखणार. ठीक आहे, मूळ घटक आपण ओळखला, विक, त्याला नारा प्रत्यय लावलं आणि नारा प्रत्यय लावल्यानंतर प्रश्न विचारला विकणारा कोण? उत्तर काय आलं? आकाश. म्हणजेच अशा प्रकारे आपण कर्ता काढू शकतो. ठीक आहे, तुम्हाला सर्वांना समजलं आहे आणि यांनी सुद्धा उत्तर दिलं. व्हेरी गुड मित्रांनो, ज्यांनी उत्तर दिलं ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होतं. तुम्ही सर्वांनी योग्य उत्तर दिलं, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. बघूयात या टॉपिकवर कर्ता कशा प्रकारे ओळखला जातो. या टॉपिकवर भरपूर महत्वाचे प्रश्न विचारले जातात पोलीस भरतीला आणि थोडे कन्फ्युजनचे प्रश्न सुद्धा आहे. म्हणजे बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत आपण सर्व प्रश्नांची आता प्रॅक्टिस घेणार आहोत. खूप छान प्रश्न विचारले आपल्या टीमने, खूप छान प्रश्न पण काढलेले आहे आणि तुम्ही सर्वांनी पटापट उत्तर द्यायचे. बघूयात या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही कव्हर करणार आहोत आपण या टॉपिक मध्ये. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करू. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे आहे, त्यानंतर त्याचे योग्य उत्तर द्या. प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न आहे की सुमित लायब्ररीमध्ये अभ्यास करतो. सुमित लायब्ररीमध्ये अभ्यास करतो. प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, त्यानंतरच त्याचं योग्य उत्तर द्या. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान उत्तर देत आहे. व्हेरी गुड मित्रांनो, जबरदस्त उत्तर आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. अशाच प्रकारच्या प्रश्नांची आणि उत्तरांची अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की सर्वांचं योग्य उत्तर येईल. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, सर्वांचे योग्य उत्तर येत आहे. Very good, very good, very good. प्रत्येकाने उत्तर द्या, प्रत्येकाचे उत्तर सुद्धा आलेले आहे. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आहे. काय प्रश्न होता मित्रांनो? सुमित लायब्ररीमध्ये अभ्यास करतो, करणारा कोण? बरोबर, क्रियापद ओळखलं, क्रियापदाला नारा प्रत्यय लावलं, करणारा कोण? कोण कोण आहे अभ्यास करणारा? अभ्यास करणारा आहे सुमित. उत्तर काय मग मित्रांनो? उत्तर येईल ऑप्शन क्रमांक सी, सुमित.
सुमित याचं योग्य उत्तर असणार आहे. ज्यांना क्लिअर दिसत नसेल त्यांनी व्हिडिओची क्वालिटी वाढवा, म्हणजेच काय, बाजूला याचं बटन आहे सेटिंगचं, त्या सेटिंगच्या बटनावर क्लिक करा आणि लेक्चरची क्वालिटी वाढवून घ्या. ठीक आहे, बघूयात पुढील महत्वाचा प्रश्न कोणता तुमच्या स्क्रीनवर येतोय आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. सर्वांचे योग्य उत्तर आले मागील प्रश्नाला. काय प्रश्न आहे बघा, प्रश्न आलेला आहे मित्रांनो की मनोज हा नेहमी जोरात गोळा फेकतो. मनोज हा नेहमी जोरात गोळा फेकतो. ओळखा पटकन मित्रांनो. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर आहे. Very good very good very good, खूप छान, खूप छान उत्तर मित्रांनो. पटापट उत्तर द्या. बघा काही विद्यार्थी किती पटापट उत्तर देत आहे. व्हेरी गुड, खूप छान उत्तर देत आहे. आणि जे प्रयत्न करत नसेल ते सुद्धा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करा. लाईव्ह चॅट मध्ये सगळ्यांना दिसतं की किती जण योग्य उत्तर देत आहे. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर देत आहे मित्रांनो. सर्वांचं योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड. खूप छान प्रश्न चालू आहे, उत्तर चालू आहे, सर्वांचं योग्य उत्तर. कंटिन्यू उत्तर द्या. बघा सर्वांचे योग्य उत्तर आलेले आहे, सर्वांसाठी व्हेरी गुड. एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही. प्रश्न होता मनोज हा नेहमी जोरात गोळा फेकतो, याच्यातील योग्य उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ए. काय? मनोज. ऑप्शन क्रमांक ए काय आहे? मनोज. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की गजानन शेतात काम करतो. गजानन शेतात काम करतो याच्यातील प्रश्न पूर्ण वाचायचा आहे, ऑप्शन पूर्ण वाचायचे आहे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं आहे. खूप छान उत्तर देताय मित्रांनो तुम्ही सर्वजण, सर्वांचं योग्य उत्तर येतंय. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, सर्वांचे योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड, प्रयत्न करत राहा. जे बघत असतील, फक्त पाहत असतील तर पाहू नका, प्रयत्न करत राहा. पोलीस भरती आलेली काही दिवसांवरती तुम्हाला माहिती आहे, सर्व काही हालचाल चालू झालेली आहे. पटापट उत्तर द्या, पटापट प्रश्न वाचा. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर देताय तुम्ही सर्वजण, सर्वांचे योग्य उत्तर. व्हेरी गुड, त्याचं योग्य उत्तर तेच आहे, तेच जे तुम्ही सर्वजण उत्तर देताय. काय प्रश्न होता? प्रश्न होता की गजानन हा शेतात, गजानन शेतात काम करतो, त्याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी. काय? गजानन. गजानन. सर्वांचे योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. करणारा कोण? काम करणारा कोण? गजानन. कळालं ना? व्हेरी गुड, खूप छान उत्तर दिलं. पुढील प्रश्न आलेला आहे मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर. पटापट प्रश्न बघा, पटापट उत्तर द्या. काय प्रश्न विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न आहे की सचिनने बैलगाडी विकत घेतली.
सचिनने बैलगाडी विकत घेतली. कर्ता ओळखा, क्रियापद नाही. म्हणूनच सेम सेम प्रश्न आपण घेतलेले, क्रियापद ओळखण्यासाठी सुद्धा आणि कर्ता ओळखण्यासाठी सुद्धा. खूप छान उत्तर येत आहे मित्रांनो तुमच्या सर्वांचे. व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड व्हेरी गुड. असाच प्रकारचा प्रयत्न पटापट करा आणि उत्तर द्या. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर येत आहे. सर्वांचे, एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही आतापर्यंत, सर्वांचे योग्य उत्तर. काय प्रश्न आहे बघा. प्रश्न आहे सचिनने बैलगाडी विकत घेतली, याच्यातील ओळखायचं होतं क्रियापद नाही ओळखायचंय, कर्ता ओळखायचंय. म्हणून काही काही विद्यार्थ्यांना मागील लेक्चरमध्ये हे सुद्धा प्रश्न होते, ओळखायचं होतं कर्ता. तर मित्रांनो घेणारा कोण? विकत घेतली, घेतली मध्ये मूळ घटक काय येणार? घे. घेणारा कोण? सचिन. ठीक आहे, घेणारा कोण? सचिन. मग ऑप्शन क्रमांक याचा येणार आहे पुन्हा एकदा बी. काय? सचिन. कर्ता कोण येणार मित्रांनो? सचिन येणार. खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी, सर्वांचे योग्य उत्तर आले. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की रुपाली आठशे मीटर रनिंग करते. रुपाली आठशे मीटर रनिंग करते. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. सर्वांचे योग्य उत्तर येत आहे. सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर देत आहे. सर्वांचे योग्य उत्तर, व्हेरी गुड व्हेरी गुड, खूप छान खूप छान उत्तर देत आहे. सर्वांचे योग्य उत्तर येत आहे तुमचे सर्वांचे, सर्वांचे योग्य उत्तर, व्हेरी गुड मित्रांनो. जबरदस्त प्रश्नांची जबरदस्त उत्तरे, खूप छान. बघा याचं उत्तर तेच येते, तुम्ही सर्वजण देताय. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर. प्रश्न होता रुपाली आठशे मीटर रनिंग करते, याच्यातील योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी असणार आहे. काय? रुपाली. करणारी कोण? रनिंग करणारी कोण आहे? रनिंग करणारी आहे रुपाली. किती मीटर? आठशे मीटर, बरोबर. करणारी कोण? तर करणारी आहे रुपाली. सर्वांचे योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. I am P टाकून ठेवा याला, या प्रश्नाला I am P टाका. काय टाकणार? I am P. हा प्रश्न वारंवार रिपीट होतो आणि भरपूर विद्यार्थ्यांचे मार्क खातो. प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न आहे की राजाला मुकुट शोभतो, राजाला मुकुट शोभतो. प्रश्न पूर्ण नीट वाचायचा आहे, ऑप्शन पूर्ण वाचायचे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे क्रियापद वगैरे सगळं नीट वापरा. खूप छान उत्तर देत आहे मित्रांनो. उत्तर चुकले, चुकले उत्तर, नीट समजून घ्या. म्हणून तुम्हाला I am P टाकायला लावला होता आम्ही. काय टाकायला लावलं? I am P. हा प्रश्न भरपूर वेळेस चुकलेला आहे विद्यार्थ्यांचा, म्हणून हा महत्वाचा प्रश्न आपण घेतलेला आहे. खूप छान उत्तर दिले सर्वांनी, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर सुद्धा आले, पण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले सुद्धा. प्रश्न होता राजाला मुकुट शोभतो, नीट समजून घ्या. प्रश्न काय आहे? राजाला मुकुट शोभतो, क्रियापद काय येणार? शोभतो. ठीक आहे, शोभतो. याच्यातील मूळ घटक काय येणार? शोभ. काय येणार? शोभ. शोभणारा प्रत्यय लावा. शोभ, शोभणारा कोण? शोभणारा कोण? उत्तर येणार मुकुट. I am P प्रश्न चुकला मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी उत्तर चुकलं का? शोभणारा कोण? राजा शोभतोय का? म्हणजे जर प्रश्न असा असता की मुकुट घातल्यावर राजा शोभतो, मग शोभणारा कोण? राजा, बरोबर. मुकुट घातल्यावर राजा शोभतो असा जर प्रश्न असता तर उत्तराला तर राजा, म्हणजे शोभणारा कोण? तर राजा. पण राजाला मुकुट शोभतो, राजाला मुकुट शोभतो, मग शोभणारा कोण येईल? तर शोभणारा येणार आहे मुकुट. कारण शोभण्याची क्रिया कोणावर होती मित्रांनो? कोण आहे तो शोभ, सगळ्यात जास्त शोभणारा व्यक्ती कोण आहे किंवा व्यक्ती, वस्तू किंवा पदार्थ काय आहे? ते आहे मुकुट. अशाच प्रकारचे फसवे प्रश्न मराठी व्याकरणाच्या प्रश्न संचामध्ये आहे. जबरदस्त प्रश्न, किती उत्तर चुकले विद्यार्थ्यांचे, असे उत्तर चुकू नका. भरपूरसे फसवे प्रश्न सुद्धा मराठी व्याकरणाच्या प्रश्न संचामध्ये येतात. हे मराठी व्याकरणाचा प्रश्न संच तुमच्याकडे पाहिजेच, तेव्हा तुमच्या मराठी व्याकरण पक्क होईल. किती फसवे प्रश्न असतात, सोपं वाटतं पण थोडंसं कठीण घातलं ना लगेच तुमचे मार्क कट होतात. म्हणून नीट प्रश्न वाचायचा आहे, नीट प्रश्न उत्तर द्यायचे. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर बघा, प्रश्न बघा, पूर्ण प्रश्न नीट समजायचा, ऑप्शन नीट समजायचा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. प्रश्न आहे की सचिन सुंदर चित्र बनवतो, सचिन सुंदर चित्र बनवतो, याच्यातील प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, बनवणारा कोण? प्रश्न बघा, बनवणारा कोण? बनवणारा आहे ऑप्शन क्रमांक, सर्वांचं योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड. बघा कोणीच काही चुकलं नाही आतापर्यंत तरी. व्हेरी गुड, खूप छान उत्तर देत आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर आले सर्वांचे. बघा प्रश्न होता सचिन सुंदर चित्र बनवतो, ऑप्शन क्रमांक बी. काय बनवणारा कोण? बनवणारा आहे सचिन. सचिन. कळालं? सर्वांचं योग्य उत्तर आलं सर्वांसाठी. Very good. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की आरती गोळा लांब फेकते, आरती गोळा लांब फेकते. प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, ज्याचं उत्तर तुम्हाला विचारलं आहे ते उत्तर पटकन क्लिक करा. आरती गोळा लांब फेकते, याच्यातील प्रश्न पूर्ण वाचायचा आहे. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. फेकणारा कोण? व्हेरी गुड, व्हेरी गुड. काही विद्यार्थी आहे जे नवीन आहे ते सुद्धा उत्तर देत आहे.
खूप छान उत्तर देत आहे मित्रांनो तुम्ही सर्वजण, सर्वांचं योग्य उत्तर येत आहे, सर्वांसाठी व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर. फेकणारा कोण? व्हेरी गुड, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर. एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही आणि जे चुकत असेल ते चुकू द्या मित्रांनो. जोपर्यंत तुम्ही चुकणार नाही तोपर्यंत तुम्ही शिकणार नाही, आणि एक वेळेस जर तुम्ही शिकले त्यानंतर तुम्ही कधीच चुकणार नाही. सर्वांचे योग्य उत्तर आले. बघा प्रश्न होता आरती गोडा लांब फेकते, फेकणारे कोण किंवा फेकणारी कोण जर विचारलं तर डायरेक्ट आरती उत्तर येणार. मग ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर येणार आरती. आणि टेन्शन घेऊ नका मित्रांनो, जरी तुमचा प्रश्न आणि उत्तर चुकले तरी लेक्चर झाल्यानंतर या टॉपिकवर प्लस गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान चालू घडामोडी सर्व काही मिक्स असा शंभर मार्कांची जबरदस्त प्रश्नपत्रिका सुद्धा होणार आहे आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर. डिजिटल प्रश्नपत्रिका असणार आहे, म्हणजे वरती टायमिंग वगैरे चालू असतं, खाली प्रश्न, चार ऑप्शन, सगळ्या गोष्टी असतात. जबरदस्त प्रश्नपत्रिका असते, सर्वांनी सोडवायची. लेक्चर झाल्यानंतर लगेच आपल्या ग्रुपवर येईल. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारलाय तुमच्या स्क्रीनवर, प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. प्रश्न काय विचारला मित्रांनो? प्रश्न आहे अनेक कंपनीत सॉरी अलोक कंपनीत कामाला जातो. अलोक कंपनीत कामाला जातो. प्रश्न पूर्ण नीट बघा, ऑप्शन पूर्ण नीट बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. खूप छान, खूप छान. अलोक कंपनीत कामाला जातो, जाणारा कोण? ओळखा. जे नवीन विद्यार्थी आहे बघा, नवनवीन विद्यार्थ्यांचे सुद्धा कमेंट बॉक्स मध्ये लाईव्ह चॅट मध्ये उत्तर येत आहे. खूप छान उत्तर देत आहे मित्रांनो तुम्ही सर्वजण, सर्वांसाठी व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर येत आहे, सर्वांचे योग्य उत्तर सर्वांसाठी very good, very good, very good. खूप छान, व्हेरी गुड मित्रांनो. प्रत्येकाचं योग्य उत्तर येत आहे, प्रत्येकाचं एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही, एकाचं सुद्धा. खूप छान उत्तर दिले मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. प्रश्न होता आलोक कंपनीत कामाला जातो, याच्यातील कर्ता ओळखायचा होता, जाणारा कोण? जाणारा आहे अलोक. उत्तर काय मित्रांनो? ऑप्शन क्रमांक ए, काय? अलोक. अलोक याचं योग्य उत्तर येणार आहे. सर्वांचं व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी योग्य उत्तर आलेलं आहे. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की रंजीव भावाला राखी बांधते. रंजीव भावाला राखी बांधते. प्रश्न पूर्ण नीट वाचा, ऑप्शन पूर्ण नीट वाचा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर येते. पटापट कमेंट बॉक्स मध्ये लाईव्ह चॅट मध्ये द्या. व्हेरी गुड. बघा काही विद्यार्थी आहे किती पटापट उत्तर देत आहे आणि काही विद्यार्थी फक्त पाहत राहत आहे. पटापट उत्तर द्या तुम्ही सर्वजण. चुकू द्या, उत्तर चुकलं तर काय हरकत नाही, पण प्रयत्न करा. जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणार नाही तोपर्यंत तुमचे योग्य उत्तर येणार नाही. पटापट प्रयत्न करा, योग्य उत्तर द्या. व्हेरी गुड, खूप छान उत्तर देत आहे मित्रांनो तुम्ही सर्वजण. सर्वांचं योग्य उत्तर आलंय, सर्वांसाठी व्हेरी गुड. खूप छान उत्तर देत आहे, व्हेरी गुड, व्हेरी गुड. प्रत्येकाचं योग्य उत्तर आलंय, पटापट प्रयत्न करायचा. पोलीस भरती जवळच आलेली आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे हालचाली किती जोरदार चालू आहे. सर्वांचं योग्य उत्तर, सर्वांचं योग्य उत्तर, व्हेरी गुड.
याचं उत्तर तेच आहे, तेच जे तुम्ही सर्वजण लाईव्ह चॅट मध्ये देत आहे. सर्वांचं योग्य उत्तराला एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही. प्रश्न होता रंजू भावाला राखी बांधते, याच्यात ते बांधणारी कोण? बांधणारी कोण? बांधणारी आहे रंजू. उत्तर काय मित्रांनो? ऑप्शन क्रमांक सी याचं उत्तर असणार आहे रंजू. तेच याचं उत्तर होतं जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्स मध्ये लाईव्ह चॅट मध्ये दिले. सर्वांचं योग्य उत्तर, एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की कोमल चार चाकी कार चालवते, सॉरी कोमल चार चाकी कार चालवती, कोमल चार चाकी कार चालवती. प्रश्न पूर्ण नीट वाचा, ऑप्शन पूर्ण नीट वाचा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर आहे. योग्य प्रश्नांची योग्य उत्तरे, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही. चालवणारी कोण? चालवणारी कोण आहे? पटकन ओळखा, करता ओळखायचा आहे. चालवणारी किंवा नारा प्रत्यय लावून ओळखायचं, पटकन प्रश्न विचारायचा, चालवणारी कोण? व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. याचं उत्तर तेच आहे, तेच जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्स मध्ये दिले लाईव्ह चॅट मध्ये. सर्वांचं योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड. आणि नवनवीन विद्यार्थी सुद्धा हे उत्तर देत आहे. चालवणारी कोण? तर चालवणारी आहे ऑप्शन क्रमांक डी, सॉरी ऑप्शन हा ऑप्शन क्रमांक डी आहे कोमल. चालवणारी कोण? चालवणारी आहे कोमल. सर्वांचं योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की ज्योती डिजिटल पेपर सोडवती, ज्योती डिजिटल पेपर सोडवती. प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. आणि योग्य उत्तर यायला सुरुवात सुद्धा झाली. ज्योती डिजिटल पेपर सोडवती आणि तुम्ही मागे राहू नका, तुम्ही सुद्धा डिजिटल प्रश्नपत्रिकामधून सराव करा, म्हणजे तुमची पेपरची भीती निघेल. व्हेरी गुड, खूप छान. आणि हे विद्यार्थी पटापट उत्तर देतात ना, हे सुद्धा नव्वद, ब्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव सुद्धा मार्क पाडतात आणि शंभर पैकी शंभर सुद्धा भरपूर विद्यार्थी मार्क पाडतात. का पाडतात? कारण ते चांगल्या प्रकारे अभ्यास करतात, स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात. व्हेरी गुड. पेपर दररोजचा सराव तुमचा झालाच पाहिजे. सर्वांचं योग्य उत्तर येत आहे, सर्वांचं व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही आणि त्याचं उत्तर तेच आहे, तेच जे तुम्ही सर्वांनी लाईव्ह चॅट मध्ये दिलंय. सर्वांचं योग्य उत्तर आलंय. प्रश्न होता ज्योती डिजिटल पेपर सोडवती, सोडवणारी कोण? सोडवणारी कोण? कोण आहे सोडवणारी? सोडवणारी आहे ज्योती. तर ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे ज्योती. सर्वांचं योग्य उत्तर आलं मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड. काय विद्यार्थी किती पटापट उत्तर देत आहे आणि काय विद्यार्थी फक्त पाहत राहत आहे. पाहू नका मित्रांनो, पोलीस भरती आलेली, जोरदार तयारी चालू झालेली आहे. जोरदार अभ्यासाला सुरुवात करा, स्मार्ट प्रकारे अभ्यास करा. मोठे मोठे पुस्तक वाचण्याचा टाइम आता राहिलेला नाही.
मोठे मोठे पुस्तक वाचण्याचा टाइम नाही, आता टाइम आहे ह्या डिजिटल स्मार्ट नोट्स वाचण्याचा. एकावन्न तज्ञांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून या जबरदस्त नोट्स खास तुमच्यासाठी बनवल्या आहे मित्रांनो, खास तुमच्यासाठी. या नोट्स तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरणारे, लक्षात ठेवायचं. कशा प्रकारे यशाची गुरुकिल्ली या नोट्स मधून तुम्ही अभ्यास केला, कमी दिवसात तुमचा जास्त अभ्यास करून होईल. एकावन्न तज्ञांनी दिवस रात्र मेहनत करून सर्व पुस्तकांचा अभ्यास करून नोट्स काढले आहे. उदाहरणार्थ मराठी व्याकरणाची नोट्स तुम्ही बघत आहे. मराठी व्याकरणाची नोट्स जवळपास सतरा पुस्तकांचा अभ्यास करून ही मराठी व्याकरणाची नोट्स काढलेली आहे. यामध्ये बेसिक पासून ऍडव्हान्स मध्ये सर्व काही टॉपिक कव्हर केलेले, एक सुद्धा टॉपिक तुमचा जाणार नाही, सर्व काही टॉपिक यामध्ये कव्हर होतील तुमचे. कोणतं पुस्तक घ्यायची गरज नाही, फक्त नोट्स मधून अभ्यास करा. गणिताची नोट्स तुमच्या स्क्रीनवर आलेली आहे. गणिताची नोट्स इतकी जबरदस्त आहे मित्रांनो, एक सुद्धा गणित कितीही कठीण गणित असो तुम्ही काही क्षणात सोडवू शकता. यामध्ये स्टेप बाय स्टेप मांडणी आहे. अगोदर तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवलं की अशा प्रकारे हे सोडवले जातात, तशा प्रकारे लेखीमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, त्यानंतर बेसिक लेवल घेतली, त्यानंतर थोडे ऍडव्हान्स, ऍडव्हान्स, ऍडव्हान्स आणि सर्वात कठीण लेवल. आणि कितीही कठीण लेवल असली तुमच्याकडे असणाऱ्या पुस्तकामधून सुद्धा तुम्ही उत्तरे काढू शकता. मराठी व्याकरणची नोट्स जशी आहे त्याचप्रमाणे गणिताची नोट्स सुद्धा आहे. गणिताची नोट्स इतकी जबरदस्त आहे की कोणते पुस्तक घ्यायची गरज नाही, फक्त नोट्स मधून रिव्हिजन करा. याचप्रमाणे जीके ची नोट्स मित्रांनो, एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंत जेवढ्या जुन्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहे तेवढ्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिकांचा समावेश या वन लाईनर जीके नोट्स मध्ये आहे. कोणता पुस्तक घ्यायची गरज नाही, फक्त वन लाईनर जीके मधून अभ्यास करा. अतिशय महत्वाचे आणि वारंवार रिपीट होणारे प्रश्न या नोट्स मध्ये आहे मित्रांनो. त्याचबरोबर नवीन जीके म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते चोवीस पर्यंतचं एक वन लाईनर मध्ये येणार. त्यानंतर येणारा संभाव्य म्हणजे मागील भरत्या आणि येणाऱ्या भरत्यामध्ये आता जी भरती येणार आहे त्यासाठी संभाव्य एकावन्न तज्ञांनी पूर्ण अभ्यास केला, दिवस रात्र अभ्यास करा. आम्हाला माहिती आहे कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकता, म्हणजे आता तेच येतील असं काही कोणी सांगू शकत नाही, पण नव्वद टक्के चान्स आहे याच्यातील प्रश्न रिपीट होण्याचे. या नोट्स तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरणार आहे आणि या नोट्स तुमच्याकडे असल्याच पाहिजे. तुमच्या बाजूच्या बेंचवर बसणाऱ्या विद्यार्थ्याकडे सुद्धा या नोट्स आहे, पण तो तुम्हाला देणार नाही मित्रांनो, लक्षात ठेवायचं. याचप्रमाणे गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी सर्व काही नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. या नोट्स जर तुम्ही घेतल्या तर तुम्हाला कोणतेच पुस्तक घ्यायची गरज नाही मित्रांनो, कोणते पुस्तक. जबरदस्त नोट्स आहे, जबरदस्त अभ्यास तुमचा याच्यातून कव्हर होतो. खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड. आणि जाणून घ्या, जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपमध्ये जॉईन करायचंय, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात, अगदी मोफत. यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे काय, हे बघा, हे आहे आपलं डिजिटल पोलीस भरती युट्यूब चॅनल, जे तुम्ही आता पाहताय ते चॅनल आहे हे. या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, सबस्क्राईब करा, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तो स्क्रीनशॉट शेअर करा.
चॅनलला सबस्क्राईब केलं, त्याचा स्क्रीनशॉट काढला, तो स्क्रीनशॉट या नंबरवरती शेअर करून द्या व्हॉट्सअपला, तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणात तुम्हाला एक व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती, तेथे या टॉपिकवर आणि गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी असं जबरदस्त शंभर मार्कांची खतरनाक प्रश्नपत्रिका बनवण्यात येणार आहे. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवरती मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.